एकेकाळी सुखदुःखाचा निरोप देवाणघेवाण करण्याचे साधन म्हणून पोस्टाच्या टपालाकडे डोळे लावून बघितले जायचे आणि त्यानंतर मात्र मोबाईलच्या जमान्यामध्ये व्हिडिओ आणि ऑडिओ कॉलिंगद्वारे सुखदुःख आणि ख्यालीखुशाली समजू लागली. परंतु यात माणुसकी, प्रेम, माया आणि लोभ हरवताना दिसत आहे. पुन्हा एकदा टपालाला चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. राहता शहरामध्ये पोस्ट ऑफिस गणेश मंदिराजवळ असून वरच्या मजल्यावर ज्येष्ठ नागरिकांना ये जा करण्यास मोठी शारीरिक कसरत करावी लागत असे, ती आता टपालपेटी बसवल्यामुळे दूर होणार आहे. व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर यांसह सोशल मीडियाच्या आजच्या जमान्यात मागे पडलेले पोस्ट ऑफिस पुन्हा एकदा नव्या वळणावर येऊन नागरिकांच्या मनात स्थान निर्माण करू पाहत आहे आणि याचाच एक भाग म्हणून टपाल खाते अनेक कामे ऑनलाईन ई प्रणालीद्वारे होत आहे. तसेच बँकिंगसह इतरही विविध स्वरूपांची कामं पोस्टानं वाढवली असून त्याचा फायदा नागरिकांना होत आहे. ऑनलाईनच्या जमान्यामध्ये वाढलेली ऑनलाईन खरेदीची डिलिव्हरीसुद्धाही पोस्टानं सुरू केली आहे. ही सर्व नागरी सोयीसुविधांचा भाग म्हणून केले जात असल्याचं पोस्टमास्टर रहाणे यांनी सांगितलं.
श्री लोंढे यांच्या दुकानामध्ये ही पेटी तिथं बसवली, त्यामुळे बरेच आज शहरामध्ये ही पेटी बसवली. या पेटीमुळे बऱ्याचशा ज्येष्ठ नागरिक, इतर लोक सगळ्यांचीच सोय होणार आहे. तरी याचा सर्व लाभ घ्यावा ही राहता पोस्ट ऑफिसतर्फे मी आवाहन करतो.
ही टपालपेटी बसवताना पोस्टमास्टर रहाणे, लिपिक संतोष गाडेकर, कृष्णा बावके, पोस्टमन चांगदेव लावरे, सागर दाने, दत्तात्रय रहाणे तसेच शहरामधील प्रतिष्ठित व्यापारी आणि बालाजी फरसाणचे मालक शंकरभाऊ येवलेकर हे होते. येवलेकर यांच्या हस्ते प्रथम टपाल या पेटीमध्ये टाकून टपालपेटी कार्यान्वित करण्यात आली. दिवसातून एक वेळा ही टपालपेटी उघडली जाणार असल्याचंही संतोष गाडेकर यांनी सांगितलं.
राहता गावामध्ये या चौकाच्या परिसरामध्ये एक राहता पोस्ट ऑफिसतर्फे एक टपाल पेटी लावण्यात आलेली असून राहता पोस्टामध्ये येऊन टपाल टाकण्यामध्ये गावात येणाऱ्या नागरिकांना तिथपर्यंत येण्याचा जो त्रास आहे तो आज याच्यामुळे वाचलेला आहे. आणि ज्येष्ठ नागरिक किंवा सर्व ग्रामस्थ त्यांना आपल्या वेळेच्या कमतरतेमुळे तिथे येऊन पत्र टाकणं जे अवघड जात होतं, आज ते या पेटीमध्ये इथं पत्र टाकलं तर त्यांना त्याचा तो लाभ मिळणार आहे. आणि त्याच्या वेळा पण आपण दिलेल्या आहेत. तर दररोज दुपारी 13 वाजून 30 मिनिटांनी ही पेटी उघडली जाणार आहे आणि सकाळपासून नागरिकांनी टाकलेली जी पत्र आहेत ती पोस्टात येऊन सॉर्टिंग करून आता पुढील बटवाडा होऊन ती वितरणासाठी दररोज जाणार आहे. तरी सर्व ज्येष्ठ नागरिक यांनी या टपाल पेटीचा लाभ घ्यावा ही सर्वांना राहता पोस्टातर्फे विनंती आहे.
राहाता शहरामध्ये जुनी पद्धत पत्रपेटीची जी कमी झाली ही आज पुनर् सुरुवात केलेली आहे आणि याच्यामुळे सर्वसाधारण माणसांना, ज्यांना म्हाताऱ्या माणसांना पत्र वगैरे टाकण्याला अडचण होती, ती अडचण दूर होण्याकरता लोंढे पेपरवाले यांच्या शेजारी ती पत्रपेटी ठेवली. आणि पत्रपेटी ही एक जुनी पद्धत आहे आणि ह्या जुन्या पद्धतीला आपण सोडू नये असं माझं मत आहे. नवीन युगामध्ये मोबाईलचं हे आलं, व्हॉट्सअपचं हे आलं, प्रत्येकजण मोबाईलचा उपयोग करतो आणि मोबाईलवर बोलतो. जी जुन्या पद्धतीची हे होती, आशा राहते, पेपरवर पत्र येण्याची वाट बघतात, हे बघतात, ते राहूनच गेलं. त्याच्यामुळे आता ही परत जुनी पद्धत थोडीफार का होत नाही अंमलात आणावी अशी माझी इच्छा आहे. आणि पोस्टनी जी पेटी लावली त्यांचे मी आभार मानतो.
News reporter Sandeep Pawal, S9 media, Rahata.